कोपरा, कुणी पुढे थांबू नका, सगळ्यांनी मागे या. पंच हा कोपरा मागे घ्या, पलीकडूनचे साईडचे सुद्धा सगळे मागे घ्या. सुटला 29 सुटला, 29 मध्ये एक पास झाला. बाकीच्या गाड्या पाहता दुसरा बाद झाला. 5 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? लढत चालू आहे. पड्याल्या कड्याला घोटावडे मुळशीकर पळतात, आड्याल्या कड्याला सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर अशी दोघांच्यात लढत आहे. आणि काय झालं?
युवराजी गायकवाड, नाणेगावचे आदरणीय गायकवाड व्यासपीठाकडे या.
वळवा चला गाडी क्रमांक या मैदानातील 30 वळवा. 31 ते 40 वाले तर 31 ते 40 वाले.
हा सनी ड्रायव्हर उरुळीकर, शैलेशभाऊ पवार मुळशी यांची गाडी आणायला जायचंय. सनी ड्रायव्हर उरुळीकर.